5 मिनिटं थांब ना बेटा, मी उठतो. 5 मिनिटं प्लीज.
कॉफी.
काय?
कॉफी पिला
हां.
त्याला.
हो, या पिणार आहे.
काला.
हो, पिणार आहे. तू जा ना मग, 5 मिनिटात उठतो.
काला हे चिक्का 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 चिक्का.
तू हिला पाठवले मला उठवायला. मला झोपू द्यायचं होता. पोरगी मला झोपूच नाही देत.
हे चिक्का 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 चिक्का.
होय. तिकडे जा ना, हॉलमध्ये मस्ती कर ना, मला पडू दे ना थोडा वेळ.
नाही.
का?
चिक्का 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 हे चिक्का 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 चिक्का.
तुम्हाला नाही झोपू देणार का?
हे चिक्का चिक्का चिक्का.
तुला लावून देते आणि तू नरसिंह बघत नाहीस बेटा.
कॉफी छान झाली.
कॉफी छान झाली, ठीक आहे. तू कोल्हापूरचं रिटर्न तिकीट बुक केलंस की नाही?
किंवा रिटर्न यायचं आपलं फिक्स तरी होऊ दे कधी, मग करेल ना. माझ्यासोबत बँकेत येते बेटा?
नाही हा.
का रे बेटा?
मी काला करते.
कांदा करते?
हा.
ते कांदा नाही, त्याला लसूण बोलतात.
काला.
लसूण.
काला.
लसूण, गार्लिक.
काले.
कुणी दिलं तुला हे काम?
मी.
स्वतःच घेतलं?
हा.
त्यापेक्षा माझ्यासोबत चल बँकेत, आपण येता येता काहीतरी खाऊन पिऊन येऊ मस्तपैकी. समोसा चटणी, शेजवान चटणी आजचा मेन टार्गेट आहे माझा. Okay, by the way friends, good morning, welcome to the new vlog. जबरदस्तीचं उठवलंय मला रात्री, मी फार उशिरा झोपलो. काल गेम खेळत होतो मी रात्री खूप वेळा, तो बोललो ना, आणि मी इतका गेम खेळता खेळता मला इच्छा झाली यार PS5 PS4 काय, बट नको इतक्यात. काय आहे?
नाही.
काय नाही? <laughs>
काय बेटा? गेम खेळतोय.
त्याला गेम गेम घ्यायचा बोलतोय नवीन.
कोणता गेम?
PS5 बोल.
त्याच्यात पैसे आहेत का त्याच्याकडे?
कोणीतरी कमेंट पण केली होती, दादा पूजा ताईला विचार. म्हणजे ते तर हे ह्याच्यामध्येच होता की तुझी म्हणजे मी पण ते मस्करीच केलेली की पूजा प्रत्येक गोष्टीला हा बोलते, मी जे पण प्रपोजल कधी की नाहीच बोलते ती. मग कमेंट पण तशीच होती, असंच आहे तर मग खरंच तुझ्या म्हणजे पूजाला म्हणजे तिला विचार की PS5 घेऊन देऊ शकते का?
काय?
बघू, तुम्हाला PS5 घेऊन देशील बेटा?
हो.
Thank you बेटे. किती रुपयाला भेटतो माहिती आहे का? ते 3 रुपये बोला. किती रुपयाला भेटतो?
किवाय.
हा,
किवाय.
25.
हा.
तुझ्याकडे आहेत पैसे? खिडकीतूनच घेणार गेम. अरे बापरे, अरे वा. त्या दुकानात नाही भेटत बेटा, गेम नाही भेटत त्यामध्ये. त्यामध्ये राशनचं सामान भेटतं. आता कशाला? तू तुझं कामात आहेस ना तू. घे ते उचल तिथून, पहिला डब्बा उचल लसूणचा आणि त्याला झाकण लाव आणि मग मी तुला घेऊन जाईल. पहिला लसूणचा डब्बा तो, अरे तो डब्बा तरी उचल तसा पडलेला. हात सोडत नाहीये कारण की तिला माहिती आहे डॅडा निघून जाईल. तो डब्बा उचल पहिला. चल किचन मध्ये ठेव.
तुला.
हा मग तू पुढे चल ना, मी काय खिडकीतून उतरणार आहे का? चल चल, मी टी शर्ट पकडतो, मी टी शर्ट पकडतो, मी टी शर्ट पकडतो. जस्ट बँकमध्ये जाण्या अगोदर फ्रेंड्स मी जस्ट चेक केलं की ऑनलाईन ते पॉसिबल आहे का, because मला ते SBI मला नाही वाटलं की ते एवढा अजून ॲडव्हान्स झाला असेल, बट येस ह्याच्यामध्ये यूट्यूबवरती मी चेक केलं तर ह्याच्यावरती आहे, आपल्या ॲपमध्येच ऑप्शन आहे चेंज होम ब्रांच. तर चला जवळील ब्रांच सिलेक्ट करून बघतो होते का, का मला बँकेत जाऊन काही डॉक्युमेंट सबमिट करावे लागतील. ह्यासोबत मला ॲड्रेस पण अपडेट करावा लागेल. होम ब्रांचच नाही, ॲड्रेस करायला मला बँकेत जावं लागेल. होम ब्रांच इथून चेंज करतो, नाहीतर मला मग हे काम पण होम ब्रांचमध्ये जाऊन करावं लागेल ॲड्रेस अपडेशनचं. तर त्यामुळे पहिला होम ब्रांच बदलून घेऊ आणि मग जाऊ. पण इंडेक्स पेजवरती ना पूजाचं नाव आहे, माझं नाही आहे. बघू काय करू शकतो. आणि आधार कार्डमध्ये पण त्याचाच प्रॉब्लेम आलाय की इंडेक्स पेजवरती ॲग्रीमेंटवरती पूजाचंच नाव आहे, माझं नाही आहे. तर त्यामुळे मला ते हे पत्र लागणार, काय बोलतात,
तू माझा मोबाईल काढलास चार्जिंगचा?
नाही ते त्या पत्राला काय बोलतात? आधार कार्डसाठी मला लागेल नगरसेवकाचं किंवा कोणाचं वशिला पत्र,
नाही नाही, त्याला वेगळाच काहीतरी फॉर्म नंबर आहे.
पारपत्र.
नाही, फॉर्म नंबर आहे माझ्या मोबाईल मध्ये आहे, तुला झेरॉक्स काढून तो स्टॅम्प मारून आणू शकतो.
हा
ऍड्रेस अपडेट करायला जातोयस, पण आधार कार्ड वर तर तुझं अपडेट कुठे झालंय हे ऍड्रेस?
तेच तर. नाही, आधार कार्ड नाही, आपल्याकडे रेंट एग्रीमेंट जरी असलं ना तरी ते होऊन जातं. मी लास्ट टाइम केलेलं ना होम लोनच्या टायमिंगला, बँड्राचं मी नेस्कोमध्ये शिफ्ट केलं ना होम ॲड्रेस.
बघ जर असं होत असेल, इंडेक्सचा तो फोटो आहे माझ्याकडे.
इंडेक्सवर नाव कोणाचं आहे मग?
माझं.
पण पूर्ण नाव आहे का पूजा हर्षल गायकवाड?
हा, पूर्ण नाव आहे.
मग बघू, नाही तर ॲग्रीमेंट पण आहे ना, हे नाही, काय बोलतात ते?
एक सिम्पल बोलू तुला मी, एक सिम्पल बोलते.
हां हां, बोल बोल, सिम्पल.
मी तुला ना फोटो पाठवतो, जो फॉर्म आहे नगरसेवकचा तो फॉर्मचा फोटो पाठवते, प्रिंटआउट काढून आण. आणि जिथे आपण त्या विवा कॉलेजच्या इथे गेलो होतो, ज्या ह्यांच्याकडे, ज्या विवा कॉलेजमध्ये आपण गेलो होतो, तर त्यांच्याकडून जाऊन फक्त स्टॅम्प मारून आण.
मी पण दिसलो पाहिजे ना फ्रेममध्ये. हां,
ते लगेच देतात अशा पेपरवरती.
ओके,
तर तो फक्त स्टॅम्प मारून आण, बस झालं, सिम्पल.
ठीक आहे. मग मला पाठवते. आणि प्लस मला आपली रूम, आपलं जे काय बोलतात त्याला यार, ट्रान्सपरन्सी पेपर, आपण काय केलंय, रजिस्ट्री पेपर सोडून जे ॲग्रीमेंट आहे ना, 3-4 पानाचं का 6 पानाचं ॲग्रीमेंट, नॉर्मल आपण रेंटचं कसं बनवायचो तसं ते रूमचं ॲग्रीमेंट, ते वाला ॲग्रीमेंटची झेरॉक्स लागेल, त्याच्यावरती माझं पण नाव आहे.
मग ते आहे सगळं माझ्याकडे, तू पाठवलंस तर पूर्ण तो बंचच पाठवेल.
PDFच पाठवला, मग मला ते पण पाठव, मी त्याची झेरॉक्स काढू.
आणि जाते जाते त्या गुजरात गॅसच्या कनेक्शन मध्ये पण जाऊन ये.
हो ठीक आहे, मग लवकर दे, ते 3:30 वाजता बंद होईल.
काय देऊ मी तुला? माझ्याकडे काय द्यायचं बाकी?
आता तू बोललीस ना मी देते तुला,
मी ते तुला व्हॉट्सअपवर पाठवणार ना, त्यात देण्याचा काय संबंध?
मग ते देण्याचा संबंध आहे. मी तिथं दुकानात जाऊन उभा राहणार आणि मग तुला बोलणार, मग तू बोलणार मी या कामात आहे त्या कामात आहे.
तू एडपट, एक बोलू का? तूच मला स्वतःच पाठवलं. आणि जर तुझ्याकडे असेल ना ते,
अरे पूजा, हा फोनमधून मी स्पेस होते तर डिलीट करतो ना माहिती.
हे बघ, हे तूच मला पाठवलेलं आहेस.
मग मला ते असं रिसेंड करून ठेव, मी तिथं जाऊन शोधत बसू.
तू तुझा लुकआउट.
एवढं तर माझ्यासाठी करूच शकतो ना तू.
सगळंच करते मी, सगळंच तुला देते, काय नाही देते असं.
काय लोणचं देत नाही डाळ भात वाढल्यावरती सोबत आणि सगळ्याच देते.
तर तुझा तू घे ना, एवढं लोणच्याचं काय घेऊन बसलाय?
आहे पूजा, इम्पॉर्टंट आहे लोणचं.
तुझं नाव आहे.
कशामध्ये? इंडेक्समध्ये?
हा,
को ॲप्लिकंट आहे.
सेकंड मध्ये प्रतिवादीचे नाव व पत्ता.
अरे ही पोरगी काय करते तू बेटा, दरवाजा का आपटतीये? गेलं डोळ्यामध्ये गार्लिकचं बोट, लसूणचा हात गेला डोळ्याला. तू ना बेटा असं सगळ्या मस्त्या करत नको जावा. गोष्टी काय पण कर, स्वतःला काय होऊ देऊ नको. हे लॉग इन केलं मी अकाउंटमध्ये, इथे गेलो बर्गर आयकॉनवर, मग गेलो मी सर्व्हिस रिक्वेस्टवर, मग मी आलो अकाउंटमध्ये आणि मग मी चेंज करणार माझी होम ब्रांच. त्याच्यामध्ये account and CIF will be transferred. आता सिलेक्ट करून घेतो. आता एवढा काय मला नियर बाय ब्रांचेसचं ऑप्शन आलं आहे. I don't need Nalasopara 1 3 Tirupati Nagar Virar. एवढं आवडतं तुला TV बघायला?
आज लक्षात आणून दिल्यामुळे आवर्जून भेटले मला लोणचं आणि खूप सारे पापड आणि डाळ भात खाऊन निघू SBIच्या बँकमध्ये. जेवण करता करता फ्रेंड्स मी ट्राय केलेलं ऑनलाईन ब्रांच चेंज करायचं, बट बघा म्हणजे काही करून मला अंधेरीला जावंच लागणार. मी आता जाऊन येतो गॅस एजन्सीमध्ये गुजरात. ओके, मग आपण जाऊया KFC. काय
आज मंगळवार आहे हर्ष.
मग मी आणि बाब्या चाललोय, तुला नाही बेटा. कुठे जाणार आपण? आपण कुठे जाणार? ऐक तू, ऐक तू, ऐक
म्हणजे कोणता तरी एक तरी वार बीर काहीतरी पाळ.
ऐक, कुठे जाणार आहे आपण?
बाकी
मॅकडी नाही, KFC. आवाज कमी करा मॅडम.
ते
KFC मध्ये खाणार आपण बर्गर. काय खाणार?
मला.
ऐसा नहीं होता तो वो ऐसे शर्माती ना, मुझे आते देख सड़क पे भाग जाती ना, छोटी सी उम्र में वो चांद तो लगाती ना. चाललोय आपण ईस्टला friends directly, because gas agency east मध्ये आहे. प्रेम दारोग पुराना पुराना पुराना. एकदम मस्त. तुमचं नाव?
होती बरी आहे ना? माझा अल्पेश कासरो.
अल्पेश. भेटून बरं वाटलं अल्पेश. अरे शटर बंद झालं, शटर बंद झालं, थांबा थांबा थांबा. अरे यार, बट काही का असे ना फ्रेंड्स, मी भले I think 31 वर्षाचा तर मी आहे का 32, काही का असे ना, पण असं सगळं बघण्यात मजा येते अजून लहान पोरांसारखी मस्तपैकी. आता मी तर एकदम फ्रंट सीटवरतीच आहे शो बघायला, आणि मस्तपैकी इथून पुढून ट्रेन जाईल, हे असं फाटक बिटक लागतं, मजा वाटते बघायला. मैं जट यमला पगला दीवाना ओ रब्बा. कोणत्या साईडनी येईल, कोणत्या साईडनी येईल, कोणत्या साईडनी येईल, या साईडनी. अरे साईड हो. मस्तपैकी हा फाटक उघडताना आपल्याला दिसेल. तो ब्रिज उतरून आलो मी आणि इथून आपल्या वेस्ट साठी रस्ता म्हणजे वेस्ट मध्ये झालो. ते बँक ईस्ट मध्ये, ते सॉरी बँकच बोलते, गॅस एजन्सी ईस्ट मध्ये दाखवते म्हणून मी ईस्ट मध्ये गेलो, तिथून गोल फिरून पूर्ण वेस्ट मध्ये झालो. आता परत या साईडला आतमध्ये जायचंय. हा कॉर्नरला एक ग्राउंड पडतोय फ्रेंड्स, आणि ह्याच्या मी 2 चक्रा मारला. हे गुगल पे ना, सॉरी गुगल मॅप परत आता आहे बघा, परत कुठंतरी गोल फिरून जायचं दाखवतंय. हे अपडेट एकतर खूप उशिराने होतंय बघा.
काय करतंय काय समजत नाही. वाटतं कुणाला तरी विचारावं लागेल, बट एक दोन जणांना विचारलं त्यांना नाही माहिती कुठे आहे ते. आता परत परत मला लेफ्ट दाखवत आहे आणि समोर मी ऑलरेडी जाऊन आलो तर तिथं एक, आता हे बघा बरं काय मस्करी चालू आहे ह्याची. मी आता परत पुढे निघून आलो तर परत फाटी आतमध्ये ग्राउंडच्या, आता हे ग्राउंड आहे, आता या ग्राउंडच्या आतमध्ये कुठे असणार आहे? मध्ये पोरं बॅट बॉल खेळतात आहे. आता गॅस एजन्सीवाले सगळे की इतकं वर्ष कुणाला ऑफिसच भेटला नाही म्हणून ते बॅट बॉलच खेळायला लागलेत. काय करू, टायमिंग पण बंद होईल 5:30 वाजता त्याचा. तिथे शोधता शोधता मी हे ताई आहे वडापावचा ठेला, त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं ऑफिस इकडे, तर हे समोरच आहे. गुगल मॅपनी खूप 15-20 मिनिटं ह्याच्यामध्ये वेस्ट करवली गोल गोल फिरवून.
नाही.
अच्छा
त्या मॅडम सांगतील तुम्हाला समजावून.
अच्छा, मग हे जरी घ्यायचं झालं ह्याच्यामध्ये काय एक्स्ट्रा ॲडिशनल चार्ज नाही ना?
काय नाही, काय नाही. तुम्ही हे पण भरू शकता, सावकाश भरायचे आहेत पैसे.
ओके, पण हे डिपॉझिट होतेच. ठीक आहे, मग हे चला थोडे आपले प्लॅन्स आहेत पुढे जाऊन काहीतरी ST वगैरे आणि प्रवास करायचा, तर आपण जरा चेक करून घेऊ जवळपासच्या ST बस आणि इथून निघणाऱ्या buses.
हां.
Here it is the time table. किती कोल्हापूरची पण आहे डायरेक्ट आणि हे काय टायमिंग्स. हे बघा फ्रेंड, साखरपा डायरेक्ट पूजाच्या गावात पण आहे. खूप छानपैकी हे पॅकेजेस एकदा बघून घ्या. मी हे फोटो सेव्ह करून घेतला ह्याचा आणि हे बेस्ट ऑप्शन वाटत आहे मला. शिर्डीचं पण आहे त्याच्यामध्ये आणि प्लस अजून दोन पॅकेज आहे. सिद्धी म्हणजे सिद्धिविनायकचं पण, म्हणजे टोटल अष्टविनायक, सॉरी अष्टविनायकचं पण पॅकेज आहे आणि छान छान अजून टूरचे पॅकेजेस आहेत. ते प्रॉपर रिफर करू आणि फॉर शुअर ते मी एकटाच फिरायला जाईल. ओके, लवकरच काहीतरी करू प्लॅन, because Pooja ST बसनी ती नाही येणार आणि मला I love to travel by ST bus आणि ट्रेन्सचं पण काहीतरी चालू करू, but solo travel only. Okay, Pooja आणि बुग्गू घरी, ते घरातून ब्लॉग शेअर करतील, मी फिरत फिरत. परत जरा विचारपूस करायला गेलो होतो, तिची बस आलेली त्याच्याच कंडक्टर सर होते, त्यांना ते म्हटले की तिकीट मला प्राइस चेक करायची होती, 1100-1200 पर्यंत माझं होईल ॲडल्टचं आणि पूजाचं पण, बुग्गूसाठी फ्री. पेट्रोल परत खाली होत आलं फ्रेंड, तर जाऊ आणि मस्तपैकी आपण पेट्रोल भरून घेऊ. जास्त गर्दी आहे आज कम्पेअर टू लास्ट टाइम. मस्तपैकी आपण आता टाकी फुल. उडीद डाळ सफेद पाहिजे की काळीवाली?
सफेद सफेद.
ओके, 100 ग्रॅम ना.
हा.
हा बेटा बोल, काय घेऊन ये? काय काय बोलते पूजा?
खेळणी घेऊन ये, खेळणी.
खेळणी नको बेटा, मी आल्यावरती आपण जाणार आहे ना KFC मध्ये. खेळणी नको बेटा, घरामध्ये पडून राहतात सगळीकडे, मग तू तोंडात काय काय टाकते उचलून. नको खेळणी बंद आता बसून घरी, जे आहे ते पण मी घेऊन जाणार आहे. हे चल पूजा, तुला ते उडीद डाळ आणि काय पाहिजे?
ते माझं खोकल्यावरचं औषध.
तुझं का भाव्याचं?
हा, माझं.
तो बनावी साधा साधा तीखा नाही. 10 वाळू नाही, 20 वाळू.
मम्माचं औषध आणलं बेटा, आणि डॅडाचं पण औषध आणलं त्याला सोबत. तुझं बुटा ड्रिल, माझं बुटा ड्रिल
Wow.
आणि पूजाचा बुटा ड्रिल. हे 100 ग्रॅम काय करणार आहे याचं एवढंसं? गॅस एजन्सीमध्ये फोन केला, काय बोलणं झालं?
6 वाजेपर्यंत डॉक्युमेंट पाठवते.
मग पाठवायचे ना.
ती बोलली डॉक्युमेंटची लिस्ट पाठवते, मग तशा प्रकारे डॉक्युमेंट सगळे पाठव.
अच्छा, हा, पण ते काय करायचं आहे, त्यांना सांगायचं आहे की पहिला वेगळं होता, आता आपण आहोत आणि अजून बिल्डिंगच्या खाली ते गॅसचं कनेक्शन झालं नाही हे पण कळवायचं आहे. तो बोलला मला असं की एकदा सांगून टाका, मग जे काय डॉक्युमेंट असेल ते कळवतील. तू पण लाव, मग मी लावतो. थोडंसं इथे लाव, नाकाला आणि गालाला एक एक टिपका लाव जा. मग मी कशाला लावू? हे ह्याच्या संदर्भात चालू आहे फ्रेंड्स, तुम्ही समजून गेला असाल. मला टी शर्ट तरी चेंज करू दे.
टी शर्टचा काय संबंध आहे?
अरे संबंध आहे, मग पुसताना ना पाणी सगळं टी शर्ट वर वगळणार, ऐकलं का? थांब एक मिनिट थांब,
टी शर्टचा काय संबंध नाहीये.
मी 1 मिनिटात लावून आलो ना टी शर्ट. तरी नशीब मी आल्याला तोंड हातपाय धुण्याची मला सवय आहे म्हणून, नाहीतर मग डस्ट पूर्ण चेहऱ्यावरती आणि त्यावरती झालं असतं.
टी शर्ट लावून.
No.
तुला लावायचं?
No.
मग मला का गाडीला बरं की ओ मैनू प्यार करती है, साडे उत्ते ओ मरती है.
अरे इकडे बघ ना, तोंड कसं तिकडे केलं नाही ते तुझं माझ्याकडे असं ठेव ना.
आता मला काय माहिती, मी डोळे बंद केलेत.
काय होतं माहिती आहे काय नाही,
काय मुंग्या लागतात.
ब्लश होतो, ब्लश चेहऱ्यावरती ब्लश येतं. इथे अशी शेंडी लावते म्हणजे छोटे पंडित वाटशील.
अव्हेंजर्स मधला कोणचा तो कॅरेक्टर यार, मी नाव विसरलोय. तर मध्ये ना एक बस असा पर्ल असला पाहिजे होता इथे, बट मूवीमध्ये सगळ्यात पहिला तो जातो, मग त्याचा हे घेऊन थॅनोस त्याचे कलेक्शन काय आहे?
फायनली तू विचार कर ना, हात माझा एवढासा रेड झालाय, ठीक आहे.
हां हां,
तू विचार कर तुझा चेहरा किती पिंक पिंक दिसेल. बाप्पा चांगला आशीर्वाद आशीर्वाद दे.
Papa. Dada. What? De.
मम्माच्या पाय पड, डॅडाच्या पाय पड.
Mangade. De.
मंगळ मंगळ.
हे कसलं गाणं आहे बेटा?
मंगळ.
म्हणजे?
हे.
मंगळवार.
मंगळवार.
हा.
हे आहे तर तसं बीटरूट पूजाने किसून लावलेलं का अजून तिने ह्याच्यात काय टाकले आपल्याला माहित नाही, बट ह्याची पपडी झाली एकदम असं काय थोडंसं पिंकिश पिंकिश झालंय, बट ह्याचा अर्थ असा नाही की मी गोरा आहे. पाय मी फक्त फ्रेंड्स थंड थंड पाणी मारलंय ना, काय फेस वॉश यूज केलं ना काय.